विधानसभेतही राहील या भ्रमात शरद पवार, उद्धव ठाकरेंनी राहू नये. एमआयएमच्या पक्षाला सोबत घेतल्यास त्यांना फायदाच होईल, अन्यथा नंतर पराभव झाल्यास आम्हाला जबाबदार धरू नका, असं सांगत माजी खासदार इम्तियाज जलील यांनी एमआयएम पक्ष महाविकास आघाडीसोबत जाण्यास तयार असल्याचं बुधवारी स्पष्ट केलं आहे.
आहे की माझी ताकद कुठे कुठे आहे आणि त्यापैकी तुम्ही किती सीट्स आम्हाला द्यायला तयार आहे. तुम्ही आम्हाला जितक्या सीट्स दिलं तर नक्की त्याचा फायदा आम्हाला तर होणार, पण त्याचा किती पटीने जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आज अलायन्सेस असे झालेले आहे की कोणत्याही आयडिओलॉजी कुठे राहिलेली नाही आहे. तर तुम्ही हे समजू नका की नाही आपल्याला हे अनटचेबल आहे, आपण याला हात लावू शकत नाही. काँग्रेसनी शिवसेनेसोबत गेले, शिवसेनेनी एनसीपी सोबत गेले, अजित पवार बीजेपी सोबत गेले, हे सगळं राजनीतीमध्ये सुरू आहे. आहे ना, मी स्पष्टपणे सांगतो, निर्णय मी आज आपल्याला ऑफर देतो, तुम्ही मला उद्या बोलवा मुंबईमध्ये. सगळं निर्णय महाराष्ट्राच्या संदर्भात जे आहे ते असदुद्दीन ओवैसी साहेबांनी माझ्यावर सोडलेले आहे. आपण एका बैठकामध्ये हे निश्चय करू, निर्णय करू.
म्हणजे आयडिओलॉजी इतक्या बुडाल्या आहेत, उद्धव ठाकरे एमआयएम सुद्धा करू शकते. इतक्या आयडिओलॉजी बुडालेल्या आहेत सगळ्या.
इतकं आयडिओलॉजी काय आहे, म्हणजे आयडिओलॉजी राहिली कुठे तुम्ही सांगा ना मला.
आयडिओलॉजी इतक्या बुडाल्या आहेत, राहिलं नाही काही.
म्हणजे ज्याचा जन्म झाला होता की काँग्रेसच्या विरोधात आपल्याला एक पक्ष उभे करायचं होतं, बाळासाहेबांनी जे पक्ष उभा केला होता तर कुणाच्यामुळे, ते एकतर मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यासाठी केलं होतं, इनिशियली साऊथ इंडियन्सला टार्गेट करण्यासाठी केलं होतं आणि काँग्रेसच्या विरोधात केलं होतं. आता ज्या उद्देशातून त्यांनी पक्ष स्थापन केलं होतं की मुस्लिम समाजाचा, आता मुस्लिम समाजही तुम्हाला मतदान करत आहे, कारण तुम्ही ते तुमची जे आयडिओलॉजी होती ते सोडले तुम्ही. आता नवीन आयडिओलॉजी प्रमाणे मग तुम्हाला आमचे मत पाहिजे. इम्तियाज जलील का चालत नाही बाबा, काय असं काय आहे हे सांगा तुम्ही.
उद्धव उद्धव ठाकरेंचं नवं नवं सेक्युलरिझम मागे आहे.
नाही नाही, जोपर्यंत जोपर्यंत बघा राजनीतीमध्ये मी जसं सांगितलेलं आहे ना, कसल्या प्रकारची आयडिओलॉजी राहिलेली नाही आहे. ही कोणतीही गॅरंटी नाही आहे की निवडणूक झाल्यानंतर शरद पवार साहेब इथे राहतील का, किंवा अजित पवार साहेब पुन्हा जंप करून या अलायन्समध्ये येतील, किंवा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्रीपद नाही मिळाला उद्या तर ते काय स्टँड घेतील. म्हणजे हे इतके सारे किंतु परंतु आहे ना, म्हणजे याचा उत्तर कोणीही देऊ शकत नाही. आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की समजा हे तीन पार्टीजच्या अलायन्स आहे, ये तीन एकत्र बसणार, पण एकमेकांवर त्यांचा विश्वास नाही आहे. कहते हैं ना हिंदी के अंदर, ये तीनों ने अपने पीठ में खंजर छुपा के रखे हुए हैं कि कब मौका मिलेगा कि इसको भोंक दे, कब मौका मिलेगा कि इसको घोंक दे करके उसमें. तो ये ये जो अलायंस है, ये आपको पेपर के ऊपर बहुत अच्छा लग रहा है. इलेक्शन आने दीजिएगा, उसमें कोई किसी का सुनने वाला नहीं है. सकाळी उठलं, संध्याकाळी तर हे हा आम्ही हिंदू, आम्ही हिंदू. अरे आहे ना बाबा, हा म्हणजे काय तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे की बाकी लोक नाही आहे का? आहे, राज्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आहे आणि काही म्हणजे सामाजिक कंटक जे आहे ना, समाज कंटक जे आहे ना, ते हिंदू समाजामध्ये पण आहे, मुस्लिम समाजामध्ये पण आहे, दुसऱ्या दलित समाजामध्ये पण आहे, सगळ्या समाजामध्ये आहे ना. पण याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही सगळं जाऊन म्हणजे हा पोलिसांना इथपर्यंत आम्ही तुम्हाला हे करणार ते करणार करके थोबाडीत मारला पाहिजे होतं पोलिसांनी एक खऱ्या अर्थाने अगर पोलीस ऑफिसर होता ना.
चलो, चलो.